यानंतर राजकीय वर्तुळामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत हे राज ठाकरेंच्या भेटीला गेलेत. उदय सामंत शिवतीर्थवर पोहोचलेत. उदय सामंत दुसऱ्यांदा Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे आता लक्ष आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या येणाऱ्या आहेत. या निवडणुकांबद्दल अद्यापही काही माहिती नसलं तरी सुद्धा उदय सामंत यांची Raj Thackeray यांच्याशी झालेली भेट यामुळे या संदर्भात या भेटीकडे लक्ष आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे लक्ष आहे. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत हे राज ठाकरेंच्या भेटीला गेलेत. उदय सामंत हे शिवतीर्थवर पोहोचलेले आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची म्हटली जाते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, उदय सामंत यांची राज ठाकरेंशी भेट महत्त्वाची मानली जाते आगामी येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, खरंच तर पाहायचं झालं तर चक्क उदय सामंत, मंत्री उदय सामंत आज शिवतीर्थावर पोहोचले राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी. पाहायचं झालं पाहू शकतो, मध्ये राज ठाकरे यांनी वक्तव्य केलं होतं की मी भाजपासोबत जाण्यास तयार आहे, मात्र जे काही जे आमच्या अटी आहेत तर त्या आमच्या मान्य झाल्या, भाजपाला पाठिंबा, महायुतीला पाठिंबा. याच अनुषंगाने पाहू शकतो महानगरपालिका आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही गुलदस्त्याची भेट आहे. आता नेमक्या भेटीमध्ये काय चर्चा होते, कशा प्रकारची चर्चा होते, नेमकं उदय सामंत शिवतीर्थावरून बाहेर आले तर माध्यमांशी संवाद साधतात, त्यानंतर जे पुढील जी गुलदस्त्याची भेट काय आहे नेमकं आपल्याला समोर येताना पाहायला मिळेल. जान्हवी,
अगदीच. मात्र राज ठाकरेंची आतापर्यंतची भूमिका पाहिली तर लोकसभेच्या वेळेस त्यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, विधानसभेमध्ये स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात Raj Thackeray यांची भूमिका काय असेल एकंदरच वाटतंय?
जान्हवी, खरंच पाहायचं झालं तर लोकसभेला जो आहे जाहीर पाठिंबा राज ठाकरेंनी दिला होता भाजपाला, चक्क कोणत्याही अटी शर्ती न ठेवता तो जाहीर पाठिंबा दिला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीला त्यांना अपयश आल्यानंतर आता लोक ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका त्यामध्ये Raj Thackeray नेमकं महायुतीसोबत युती करतात की स्वतंत्र लढतात आणि आजची जी भेट आहे उदय सामंत यांची कशा प्रकारची आहे, मात्र ही भेट आहे गुलदस्त्याची आहे, नेमकं उदय सामंत बाहेर येऊन काय चर्चा करतात किंवा Raj Thackeray स्वतः माध्यमांशी संवाद साधतात आणि त्यानंतर त्या भेटीचं नेमकं काय होतं, कारण हे भेट कशा संदर्भात होते हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. जान्हवी,
अगदीच. आत्ताच जो नुकता गुढीपाडवा मेळावा झाला त्या गुढीपाडव्या मेळाव्यामधून बोलत असताना Raj Thackeray यांनी एकंदरच सरकारवरती, मग ती लाडकी बहीण असू दे किंवा अजून काही योजना असू दे, या निमित्ताने त्यांनी ताशेरे ओढलेच होते. त्यामुळे शिवसेना मंत्री उदय सामंत यांची जी आता भेट होते Raj Thackeray यांच्या संदर्भात, या भेटीतून काही निष्पन्न होईल असं वाटतंय का अनिल?
खरं तर तेच पाहायचं झालं तर ज्यामुळे आपण पाहू शकतो जे राज ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं होतं, भाषण केलं होतं, त्यामध्ये चक्क राज ठाकरेंनी महायुतीवर सुद्धा ताशेरे ओढले होते आणि एखादं पाहायचं झालं तर महाविकास आघाडीवर सुद्धा ताशेरे ओढले होते. मात्र आज या भेटीमधून काय निष्पन्न होतं, कशा प्रकारची भेट आहे, भेट चक्क गुलदस्त्यामध्ये आहे. नेमकं उदय सामंत माध्यमांशी संवाद साधतात किंवा Raj Thackeray साधतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. या संवाद साधल्यानंतर त्या भेटीचं कारण काय सुद्धा समोर येताना पाहायला मिळणार आहे.
अगदीच धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.